प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण भारतीय भाषा उन्हाळी शिबिर या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं बावीस पाच दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्राचा विषय आहे भारतीय भाषा उन्हाळी शिबिर आयोजित करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व साक्षरता विभाग भारत सरकार यांच्याकडून प्राप्त निर्देशानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये भारतीय भाषा ग्रीष्मकालीन शिबिर आयोजित करावयाचे आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस भारतातील बहुभाषिकतेला प्रोत्साहन देणारे असून लहान वयातच मुलांना विविध भाषांची ओळख व्हावी, गमतीशीर आणि आकर्षक पद्धतीने अन्य भाषा शिकावी यासाठी N C E R T मार्फत ग्रीष्मकालीन शिबिराची रचना करण्यात आली आहे. सदर शिबिरातून प्रत्येक विद्यार्थ्याने त्याच्या मातृभाषेशिवाय आणखी एक भारतीय भाषा शिकावी, त्या भाषेतील मूलभूत संवाद व संवाद कौशल्ये शिकण्यासाठी सदर शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी एका आठवड्यातील एकूण अठ्ठावीस तासांचा कॅप्सूल कोर्स नियोजित असून प्रत्येक शाळेत किमान पंच्याहत्तर ते शंभर इच्छुक विद्यार्थ्यांचा सहभाग असणे आवश्यक आहे. ग्रीष्मकालीन शिबिरामध्ये स्वपरिचय, शब्दसंग्रह निर्मिती, वास्तविक जीवनातील संभाषण पद्धती, संस्कृतीचे कौतुक, मजबूतीकरण आणि आत्मविश्वास निर्माण करणे इत्यादींवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. सदर ग्रीष्मकालीन शिबिराची वेळ स्थानिक गरजा आणि शैक्षणिक दिनदर्शिका लक्षात घेऊन त्याप्रमाणे शाळा स्थानिक पातळीवर आवश्यक तो बदल करू शकतात. सदर शिबिरासाठी संसाधन सामग्री पुरवण्याची जबाबदारी नोडल संस्था आणि तांत्रिक भागीदार म्हणून एन सी ई आर टीची असणार आहे. उक्त भारतीय भाषा उन्हाळी शिबिर आयोजित करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन सूचना यासोबत जोडलेल्या आहेत. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये शिबिर राबविण्यासंदर्भात अधीनस्थ यंत्रणेस आदेशित करावे असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे.
ग्रीष्मकालीन उन्हाळी शिबिराच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे बावीस पाच दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.